नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली खूप खुश असते आणि आता अर्जुन ऑफिसला जायला निघालेला असतो. सायली ही धावत पळत अर्जुनला डबा देण्यासाठी येते. आता ज्यावेळी सायली अर्जुनला डबा देते त्यावेळी सायली ही अर्जुनकडे अगदी प्रेमानेच पाहत असते. तर त्यानंतर अर्जुन आता आपल्या बॅगमध्ये काहीतरी शोधत असतो. सायली अर्जुनला विचारते, काय शोधताय, काय हवं आहे? परंतु अर्जुन मात्र सायलीला काहीच सांगत नाही. आणि त्याचवेळी अर्जुनला इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन आलेला असतो. आता इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन पाहिल्यानंतर अर्जुनला काय करावं काहीच कळत नाही. अर्जुन मनाशीच म्हणतो, इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन आला आहे, त्यांच्याशी मला सायलीच्या गाठोड्याबद्दल बोलायचं आहे. परंतु आता सायलीच्या समोर बोलणार तरी कसं? सायली समोर असताना आपण नाही बोलू शकत, कारण जर आपण काही बोललो तर सायलीला नक्कीच संशय येईल आणि ती हे कधीच करू देणार नाही. तर आता अर्जुन विचार करू लागतो की काय करावं. तर सायली अर्जुनला विचारते, अहो काय झालंय, फोन आलाय ना, घ्या ना. अर्जुन म्हणतो हो हो. असं म्हणत अर्जुन फोन तर उचलतो, परंतु आता मुद्दामहून हॅलो हॅलो असं करू लागतो. तर त्यानंतर सायली म्हणते, काय झालंय? अर्जुन म्हणतो नेटवर्क नाही आहे, काही ऐकू येत नाही आहे, मी बाहेर जाऊन बोलतो. असं म्हणत अर्जुन निघत असतो. सायली म्हणते, अहो डबा. तर आता अर्जुन डबा घेतो. सायली म्हणते, वेळेत डबा खा. असं म्हणत आता अर्जुन धावत पळत तिथून निघून जातो. तर सायली मनाशी म्हणते, डबासुद्धा वेळेत खा आणि हो, माझी चिठ्ठीसुद्धा तुम्हाला लवकरच भेटू दे. असं म्हणत सायली खूप खुश असते आणि ती लाजूही लागते. आता कल्पनाताई हे दृश्य पाहतात. सायली आणि अर्जुनचं असणारं घट्ट नातं पाहून कल्पनाताईंनाही खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नागराज महिपत शिकरेंच्या घरी आलेला असतो आणि त्यावेळी नागराज त्याला आलेलं लेटर दाखवतो. तर आता महिपत शिकरेंना नागराज म्हणू लागतो की हे काय आहे, हे तर प्रियाने पाठवलेलं नोटीस आहे, कोर्टाने तुला नोटीस पाठवलंय आणि आता तुला कोर्टात हजर राहायला सांगितलं आहे. महिपत शिकरे म्हणतात, ह्याच लोकांना असं वाटतंय का महिपत शिकरेला काही कामधंदाच नाही, बघावं तरी कोर्टाचं नोटीस येणार आणि मग काय मला तिथे जावं लागणार. तर आता नागराज म्हणू लागतो, महिपत आता तुला हे लेटर आलंय याचा अर्थ तुला कोर्टात हजर तर राहावं लागणारच आहे, कारण तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही. तुला मला सांग, हे करायची काय गरज होती, असे हल्ले करायची काही गरज होती का? तर महिपत शिकरे म्हणतात, मग काय मी तिचं बोलणं ऐकून घेऊ? तिने मला फोन केला आणि मला काय म्हणाली, मी माणसांपाठी लपणार आहे, मी काहीच करू शकत नाही. आता मात्र मी काय करू शकतो हे तर तिला कळालंच असेल. तर नागराज म्हणतो, हो का, परंतु तुला कळत नाही आहे का महिपत, हे सगळं काही तिचं नाटक असावं, तिने केलेला प्लॅन असावा, कारण ती कशी आहे हे तुला आणि मला चांगलंच माहीत आहे आणि ती तिरक्या डोक्याने विचार करते हेही तुला कळायला हवं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला तिच्याकडे व्हिडिओ आहे आणि तू जर असे बारीक सारीक हल्ले करत राहिलास ना तर ती पोरगी काय करू शकते याचा नेमही लागणार नाही. तुला काय गरज होती हे करायची? तर महिपत शिकरे म्हणतात, झाली ना चूक, आता परत परत तेच तेच बोलून दाखवणार आहात का नागराज शेठ? आता महिपत शिकरेच्या लक्षात आलेलं असतं की हे सगळं काही प्रियाने केलेलं नाटक असावं. तर नागराज महिपत शिकरेंना म्हणू लागतो, महिपत शेठ आपल्याला टेन्शन कमी आहेत का? एकतर माझ्या बायकोने मला बघितलं आहे तुमच्या घरी येताना आणि आता तर तिला संशय नाही तर पक्की खात्री पटली आहे की आपल्या दोघांची मैत्री आहे आणि तिने जर तोंड उघडलं आणि दादासमोर जर काही बोलली तर मग आपली वाटच आहे. तर आता महिपत शिकरे नागराजला म्हणतात, ती काही बोलू नये, तिने तोंड उघडू नये, ही जबाबदारी कोणाची आहे? तर महिपत शिकरेंना नागराज म्हणू लागतो, ती जबाबदारी माझी आहे आणि ती मी अगदी नीट पेलणार आहे, परंतु मी तुझ्यासमोर हात जोडतोय की यापुढे असं काही करू नकोस, कारण आता कोर्टाने तुला नोटीस पाठवली आहे आणि यापुढे अजून काय काय होईल मी सांगूही शकत नाही. तर नागराजला महिपत शिकरेंचा खूप राग आलेला असतो. महिपत शिकरे म्हणतात, सगळेच फासे उलटे पडायला लागले आहेत का नागराज शेठ? मला तर काहीच कळत नाही आहे. आता कोर्टात माझ्यासमोर काय वाढून ठेवलं आहे ना ते देवालाच माहीत. तर आता नागराज महिपत शिकरेंना विचारतो, पण मला एक सांग महिपत शेठ, आता तू कोर्टात जाणार आहेस, वकील कोण घेऊन जाणार आहेस? तर महिपत शिकरे नागराजला म्हणतात, देता का तुम्ही तुमचा वकील, तुमचे बंधू रविराज किल्लेदार? तर आता नागराज म्हणतो, दादा तो तर तुला अगोदर फासावर चढवेल, चालेल का तुला? तर महिपत शिकरे म्हणतात, नको, त्याची काही गरजही नाही आणि हो, नसेल ना द्यायचा तर गप्प बसा, कारण मी एक वकील मॅनेज केला आहे, आता बघू तो काय करतोय. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता सायली अर्जुनच्या फोनची वाट पाहत असते. सायली म्हणू लागते, आता कुठल्याही क्षणी ते डबा खायला घेतील आणि त्यावेळी त्यांना कळेल की मी त्यांच्या आवडीची आज भेंडीची भाजी दिली आहे आणि त्याचबरोबर एक चिठ्ठीही. आता कुठल्याही क्षणी ते मला फोन करतील आणि म्हणतील, प्रिय आई, बाबा म्हणतायत की मी लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे, असं म्हणत सायली खुश असते आणि अर्जुनच्या फोनची वाट पाहत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता चैतन्यही अर्जुनसोबत ऑफिसमध्ये असतो. तर आता अर्जुन चैतन्याला म्हणू लागतो की सायली आणि प्रिया एकत्रच लहानाचे मोठे झालेत, त्या दोघांचीही गाठोडी एकत्र असायला हवी होती, परंतु सायलीचंच गाठोडं का मिळत नाही आहे काहीच कळत नाही. तर चैतन्य म्हणतो, ज्यावेळी आश्रम सील केलं गेलं त्यावेळी आश्रमातील सर्व सामान तर पोलीस स्टेशनलाच गेलं होतं ना? तर अर्जुन म्हणतो की हो. आता अर्जुन बोलता बोलताच डबा खोलत असतो, परंतु नकळतच त्या डब्यातील चिठ्ठी मात्र खाली पडते. तर त्यानंतर आता अर्जुन डबा उघडून पाहतो तर त्यामध्ये त्याच्या आवडीची भेंडीची भाजी असते. आता भेंडीची भाजी पाहिल्यानंतर अर्जुन खुश होतो आणि म्हणू लागतो, वाव, आज तर माझ्या आवडीची भेंडीची भाजी. बायको, तू माझ्या सगळ्या आवडीनिवडी अगदी आठवणीने लक्षात ठेवतेस, खरंच किती ग्रेट आहेस तू, तुला आता फोन करून सांगायलाच हवं, असं म्हणत आता अर्जुन सायलीला फोन करायला घेतो. तर चैतन्य म्हणतो, करा करा, प्रिय बायकोला फोन करा, मी काही ऐकत नाही, पण कसं आहे ना, आम्हाला असं कोणी आवडीने प्रेमाने भाजी घालणारं नाही आहे ना. तर अर्जुन म्हणतो दिली असती परंतु नाही. असं म्हणत आता अर्जुन सायलीला फोन करायला घेतो, परंतु त्याचवेळी आता अर्जुनला इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन येतो. अर्जुन म्हणतो इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन. चैतन्य म्हणतो घे बरं, काय बोलतायत बघ. तर इन्स्पेक्टर सावंत यांचा फोन घेतल्यानंतर अर्जुन म्हणतो की हो हो, आम्ही त्याचसाठी येणार होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली अर्जुनच्या फोनची वाट पाहत असते, परंतु अजूनपर्यंत अर्जुनचा काही फोन आलेला नसतो. आता सायली पाहते तर 2 वाजून गेलेले असतात. सायली म्हणते आता तर 2 वाजून गेले आहेत, म्हणजे यांचं जेवणही झालं असावं. मग मी केलेली यांना भेंडीची भाजी दिसलीच नाही का? आणि मी लिहिलेली चिठ्ठी? मग असं म्हणत आता सायली विचार करत असते की अर्जुनने आपल्याला फोन का नाही केला आहे, का असं वागतात हे? यांना यांच्या बायकोची चिठ्ठी जर वाचून झाली असेल तर फोन करता येत नाही का? असं म्हणत सायली अर्जुनचा विचार करत असते. आता अजूनपर्यंत अर्जुनचा फोन न आल्यामुळे सायलीला खूप वाईट वाटतं. सायली म्हणू लागते का असं वागत असतील हे? खरं तर मी एवढ्या आवडीने त्यांच्यासाठी भेंडीची भाजी बनवली होती आणि त्यांच्यासाठी चिठ्ठीही लिहिली होती. खरं तर ही चिठ्ठी म्हणजे त्यातून आमचं बाळच बोलत होतं आणि तरीसुद्धा त्यांनी मला फोन करू नयेत असं का? असं म्हणत सायली फक्त त्याच गोष्टीचा विचार करू लागते. आता अर्जुनने फोन न केल्यामुळे सायलीला वाईटही वाटत असतं आणि सायली चिडलीही असते. सायली म्हणते बायकोशी बोलायला एवढा कितीसा वेळ लागतो, ते काही नाही, आता तर मी यांना फोन करणारच आणि यांना सांगणार आहे की मी त्यांच्यावर किती रागवली आहे. असं म्हणत सायली आता अर्जुनला फोन करायला घेते, परंतु ती तिथेच थांबते आणि म्हणू लागते मी का फोन करू, म्हणजे यांच्या आवडीची भाजीसुद्धा मीच बनवायची, चिठ्ठीसुद्धा मीच लिहायची आणि नंतर मीच यांना फोन करायचा. नाही नाही, आता तर मी फोन करणारच नाही. खरं तर फोन यांनी करायला हवा होता, म्हणजे यांना एवढा वेळसुद्धा नाही आहे की बायकोशी दोन शब्द बोलावेत. नाही, यांना जर एवढाही वेळ नसेल तर मी सुद्धा फोन करणारच नाही. आता चिठ्ठी वाचली, भेंडीची भाजीही खाली असेल, परंतु नाही, बायकोला सांगावं की भाजी छान झाली होती आणि चिठ्ठीबद्दल काही बोलावं तर तेवढाही त्यांच्याकडे वेळ नाही. म्हणजे सतत कुठल्या कामात असतात हे, असं म्हणत सायली विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन इन्स्पेक्टर सावंत यांना म्हणू लागतो की हो, म्हणजे एका महत्त्वाच्या कामासाठी सायली आणि तन्वी यांचं गाठोडं शोधण्यासाठीच आम्हाला तुमची मदत हवी होती. कुसुमताई आणि मी दोघांनी मिळून आश्रमाचा कानाकोपरा सगळं काही शोधून काढलं, परंतु कुठेही त्या दोघांची गाठोडी सापडतच नाही आहेत आणि म्हणूनच वाटलं की ती पोलीस स्टेशनला असावीत आणि तीच पाहण्यासाठी आम्हाला यायचं होतं. तुम्ही सांगा आम्ही कधी येऊ शकतो? तर त्याचवेळी इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला म्हणू लागतात की तुम्ही आताही येऊ शकता. तर आता अर्जुन घाई गडबडीने जेवण संपवतो आणि त्यानंतर चैतन्य आणि अर्जुन इन्स्पेक्टर सावंत यांनी बोलवल्याप्रमाणे पोलीस स्टेशनला निघालेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली विचार करत म्हणते, कदाचित कामाच्या वेपामुळे हे जर जेवलेच नसतील तर, आणि म्हणूनच त्यांना त्या डब्यामध्ये असणारी त्यांची आवडीची भाजी कळालीही नसावी आणि चिठ्ठीही मिळाली नसावी. परंतु हे कळणार तरी कसं? आणि म्हणूनच सायली विचार करताच तिच्या लक्षात येतं की चैतन्याला विचारावं. आता सायली चैतन्याला फोन करायला घेते. आता अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनला निघालेले असतात आणि त्याचवेळी सायलीचा चैतन्याला फोन आलेला असतो. तर चैतन्य म्हणतो, सायली वहिनीचा फोन. आता मात्र अर्जुनच्या लक्षात येतं की सायलीला फोन करायचा राहूनच गेला आहे. चैतन्य म्हणतो, आता काय करायचं? तर अर्जुन म्हणतो, मी तर तिला फोन केलाच नाही आहे. तर चैतन्य म्हणतो, मग आता बोल. अर्जुन म्हणतो, नाही नाही, आता जर मी फोनवर बोललो आणि तिला कळालं की आपण पोलीस स्टेशनला निघालो आहोत तर ती माझ्यावर अजून चिडेल. त्यापेक्षा तू एक काम कर, तू फोन उचल आणि तिला म्हणावं की अर्जुन एका मीटिंगमध्ये आहे. तर चैतन्य म्हणतो, मी? अर्जुन म्हणतो, हो, मी तुला सांगितलं आहे ना. आता मात्र अर्जुनच्या सांगण्यावरून चैतन्य फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल ना सायली वहिनी. तर सायली चैतन्याला विचारते, चैतन्य भाऊजी कुठे आहात तुम्ही? तर आता चैतन्य म्हणू लागतो, मी ऑफिसमध्ये, म्हणजे आत्ताच मी केबिनच्या बाहेर आलो आहे आणि अर्जुन केबिनमध्येच आहे. मी देऊ का अर्जुनकडे फोन? आता मात्र अर्जुन चैतन्यकडे डोळे मोठे करून पाहताच चैतन्य गप्पच होतो. तर नंतर सायली म्हणते, नाही नाही, फोन नका देऊ, मी फक्त एवढंच विचारायला फोन केला होता की यांचं जेवण झालं आहे का? तर चैतन्य म्हणतो, जेवण आत्ताच झालं आहे. आता अर्जुनच्या चांगलंच लक्षात येतं. तर चैतन्य म्हणू लागतो, मी आणि अर्जुन आत्ताच जेवलो, त्यानंतर मी सुरेशकडे ताटं दिली घासायला आणि मी केबिनच्या बाहेर आलो, अर्जुन केबिनच्या आत आहे. आता हे सगळं काही चैतन्य डिटेल्समध्ये सायलीला पटवून देत असतो. तर त्याचवेळी अर्जुन म्हणतो, हे सगळं काही सांगायची गरज आहे का? तर चैतन्य म्हणतो, माझं बोलणं तिला पटायला तरी हवं ना. असं म्हणत चैतन्य म्हणू लागतो, बोल ना सायली वहिनी, तुला अर्जुनशी काही बोलायचं होतं का? सायली म्हणते, नाही नाही, मी सहजच फोन केला होता, मी करेन त्यांना फोन. असं म्हणत सायली फोन ठेवते. आता मात्र सायली थोडी चिडली आहे, रागवली आहे हे अर्जुनच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. तर दुसरीकडे सायली रागवलेली असते. सायली म्हणू लागते, म्हणजे यांनी भेंडीची भाजीही खाल्ली आहे, चिठ्ठीसुद्धा वाचली आणि तरीसुद्धा त्यांनी बायकोला फोन केला नाही. म्हणजे यांना त्यातली भेंडीची भाजीही दिसली नाही आणि चिठ्ठीही नीट दिसली नाही आहे का? खरं तर यांना आजकाल त्यांची बायकोच कुठे दिसते नाही ना, बायकोकडे त्यांचं लक्षच नाही आहे. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच नवऱ्यांना त्यांच्या बायकोची किंमतच राहत नाही असंच म्हणतात. आणि खरंच हे खरं असेल का? आणि हे सुद्धा बदलले असतील का? नाही नाही, ह्यांच्या बाबतीत असं मला तरी वाटत नाही, असं म्हणत सायलीच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रियाने केलेल्या नाटकांनंतर आता कोर्टामध्ये प्रियाला आणि महिपत शिकरेंनाही बोलावलं जातं. तर आता ज्यावेळी जजसाहेब कोर्टामध्ये येतात त्यावेळी ते म्हणू लागतात की कोर्टाच्या कारवाईला सुरुवात करावी.
ॲडव्होकेट देसाई, तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट देऊ शकता. तर ॲडव्होकेट देसाई हे अश्विनने प्रियासाठी पाहिलेले वकील असतात. तर ॲडव्होकेट देसाई आपलं ओपनिंग स्टेटमेंट देत म्हणू लागतात की माझी अशील म्हणजेच तन्वी किल्लेदार यांच्यावर साक्षी शिकरे हिला साथ दिल्याचा आरोप आहे. 2 वर्ष तिने कोर्टापासून सत्य लपवून ठेवलं असा तिच्यावर आरोप करण्यात आला आणि म्हणूनच माझी अशील तन्वी किल्लेदार हिला 7 वर्षाचा तुरुंगवास ही शिक्षा देण्यात आली आहे. परंतु मला कोर्टाला हे पटवून द्यायचं आहे की तन्वी किल्लेदार यांनी जे काही केलं ते स्वतःच्या मर्जीने केलंच नाही. खरं तर हे करण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकण्यात आला, त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आणि आपला जीव वाचविण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं. त्यांनी कोर्टासमोर जे काही बोलण्याचा प्रयत्न केला ते सगळं काही दबावाखालीच होतं आणि म्हणूनच मी कोर्टाला विनंती करत आहे की तन्वी किल्लेदार हिची शिक्षा माफ करण्यात यावी आणि या केसमधून तिची सुटका करण्यात यावी, एवढीच मी कोर्टाकडे विनंती करत आहे. तर त्यानंतर आता ॲडव्होकेट देसाई यांचं स्टेटमेंट झाल्यानंतर जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट पावसकर, तुम्ही तुमच्या ओपनिंग स्टेटमेंटला सुरुवात करू शकतात. तर आता ॲडव्होकेट पावसकर हे आपलं ओपनिंग स्टेटमेंट देत म्हणू लागतात की तन्वी किल्लेदार यांनी आत्तापर्यंत 2 वर्ष कोर्टासमोर खोटी साक्ष दिली आणि त्यांनी कोर्टाचीच या समाजाची फसवणूक केली आहे. एका गुन्हेगाराला त्यांनी साथ दिली आहे आणि म्हणूनच मला असं वाटते की तन्वी किल्लेदार यांनी केलेल्या मोठ्या या गुन्ह्याला माफी नसावी. खरं तर आपण जर आज त्यांना माफीचे साक्षीदार बनवलं तर हे समाजासाठी खूप घातक असू शकतं आणि समाजासाठी हा असा आदर्श आपण उभा नाही करू शकत. आणि म्हणूनच मी कोर्टाला विनंती करत आहे की काहीही झालं तरी तन्वी किल्लेदार यांना माफी मिळू नये, त्यांना माफीचा साक्षीदार म्हणून ग्राह्य धरलं जाऊ नये. त्यांनी केलेला गुन्हाच एवढा मोठा आहे की त्याची शिक्षा ही त्यांना मिळायलाच हवी. आता हे ऐकल्यानंतर प्रिया आणि अश्विन यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्या दोघांनाही धक्का बसतो, परंतु महिपत शिकरेंना मात्र खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ही गोष्ट ज्यावेळी चैतन्याला कळते त्यावेळी चैतन्य आता धावत पळत अर्जुनच्या ऑफिसमध्ये अर्जुनलाही सांगण्यासाठी आलेला असतो. आता चैतन्य अर्जुनला म्हणू लागतो की एक न्यूज आहे. आता अश्विनने जे काही वकील प्रियाला सोडवण्यासाठी पाहिले होते त्यांनी आता हालचाल करायला सुरुवात केली आहे. खरं तर त्यांनी कोर्टाकडे तशी विनंती केली आहे आणि लवकरच प्रिया या सगळ्यातून सुटण्याची शक्यता नाकारताही येत नाही. तर आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो आणि त्याचवेळी सायलीचा फोनही आलेला असतो. अर्जुन म्हणतो, बायको.
नाही, आता नाही बोलू शकत, असं म्हणत आता अर्जुन सायलीचा फोनही घेत नाही. आता मात्र सायलीला खूप वाईट वाटतं. सायली म्हणू लागते, आता मी स्वतः यांना फोन केला होता, परंतु यांना मात्र माझ्याशी बोलायलाही वेळ नाही, असं म्हणत सायली थोडी अस्वस्थ होते. तिला खूप वाईट वाटतं. आणि त्याचवेळी अस्मिता सायलीला आवाज देते आणि तिच्या रूममध्ये येते. अस्मिता सायलीला विचारते, सायली काय झालंय? सायली म्हणते, काही नाही. तर आता अस्मिता सायलीला म्हणते, मग तुझा चेहरा असा का उतरलाय? सायली म्हणते, नाही नाही, कुठे काय. तर अस्मिता म्हणते, सायली थापा मारू नकोस, कारण सरळ सरळ तुझ्या चेहऱ्यावर दिसतंय की तू किती अस्वस्थ आहेस, काय झालंय सांग ना. सायली म्हणते, काही नाही, जास्त काही नाही, थोडं. तर आता अस्मिता म्हणते, जास्त नाही परंतु थोडं तरी काहीतरी झालंय ना, मग सांग काय झालंय. तर सायली म्हणते, अस्मिताताई अहो, आज मी यांच्या आवडीची भेंडीची भाजी बनवली होती आणि त्याचसोबत एक चिठ्ठीही लिहिली होती. एवढ्या प्रेमाने त्यांच्यासाठी भाजी बनवली आणि त्यांना ती भाजी आणि चिठ्ठी मी दिली होती आणि त्यानंतर मी त्यांना फोन केला तर त्यांनी माझा फोनही उचलला नाही. परंतु चैतन्य भाऊजींकडून कळालं की ते जेवलेही आहेत आणि परंतु तरीसुद्धा त्यांनी मला काहीच फोन केला नाही आणि म्हणूनच मला खूप वाईट वाटते. आता अर्जुनच्या प्रेमात वेडी झालेली सायली पाहून अस्मिताला हसू येतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमन काकूंच्या डोक्यात सतत नागराज यांचं वागणं असतं. नागराज यांनी सुमन काकूंना दिलेला त्रास आणि म्हणालेले असतात की तुझ्या डोक्यात जो चिखल भरलाय ना तो आत्ताच्या आत्ता बाहेर काढायचा, असं म्हणत त्यांना त्यांनी खूप मानसिक शारीरिक त्रास दिलेला असतो. सुमन काकू त्याच गोष्टीचा विचार करत असतात. नागराज म्हणालेला असतो की मी घरातून कुठे जात आहे, का जात आहे, यामध्ये तू यायचं नाही. तर आता त्याचवेळी सुमन काकूंनी गॅसवर दूधही ठेवलेलं असतं. आता प्रतिमा आत्या हे पाहतात आणि धावत पळत येऊन दुधाचा गॅस बंद करतात आणि विचारतात, सुमन अगं तुझं लक्ष कुठे आहे? सुमन काकू म्हणतात, नाही नाही वहिनी, काही नाही. आणि त्याचवेळी पुन्हा एकदा नकळतपणे ओट्यावर असणारी पकड खाली पडते आणि सुमन काकूंच्या पायावर लागतं. सुमन काकूंच्या पायातून रक्त वाहू लागतं, त्यांना जखम झालेली असते. आता प्रतिमा आत्या त्यांना शांत बसवतात आणि पायाला हळद लावून देतात आणि म्हणू लागतात, सुमन अगं काय चाललंय, कधीपासून मी पाहते की तुझं लक्ष कुठेच नाही आहे, नक्की काय झालंय सांग ना. सुमन मला माहीत आहे की तू एवढी वेंधळी नाही आहेस आणि तरीसुद्धा तू असं का वागतेस? तर सुमन काकूंना नागराजचं ते बोलणं पुन्हा एकदा आठवतं की मी कुठे जात आहे, काय करत आहे याबद्दल मला कधीही काही विचारायचं नाही आणि कोणासमोर बोलायचंही नाही. तर आता सुमन काकू म्हणू लागतात, काही नाही वहिनी, अहो हे दूध उकळून झाल्यानंतर गॅस बंद करून त्यानंतर मला रूम आवरायची होती, मग तोच विचार डोक्यात होता आणि म्हणूनच नकळतच माझ्या हातून चूक घडली, असं म्हणत सुमन काकू तिथून निघून जात असतात आणि म्हणतात, आलेच वहिनी, मी रूम आवरायला जाते. परंतु सुमन काकूंच्या मनामध्ये वेगळंच वादळ चालू आहे हे प्रतिमा त्यांच्या चांगलंच लक्षात येतं.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली म्हणू लागते, यांनी मला साधा फोनही केला नाही. तर आता अस्मिता म्हणते, एवढंच ना, तू अगोदर बस बरं. असं म्हणत आता अस्मिता सायलीला शांत बसवते आणि म्हणू लागते, सायली खरं सांगू का, माझं ज्यावेळी सचिनसोबत लग्न झालं त्यानंतर मलाही असंच वाटायचं की अश्विन मला टाळत आहे, कदाचित मी त्याला आवडत नसावी आणि म्हणूनच मी ठरवलं की आता स्वतःत बदल घडवायचा, कारण जर आपण स्वतःत बदल घडवला तर काहीतरी होऊ शकतं. आणि म्हणून मी थोडासा मेकअप करायला लागली, थोडी मॉडर्न राहायला लागली. आणि त्यानंतर सचिन स्वतःच म्हणायला लागला, चल आज डिनरला जाऊ, चल आज मूव्हीला जाऊ. आणि म्हणूनच सायली, मलाही असं वाटतं की तू सुद्धा स्वतःत बदल घडवायचा. आता मात्र सायली शांतच होते. अस्मिता म्हणते, हो सायली, अगं मला माहीत आहे तुला ते नाही आवडणार, परंतु करावं तर लागणारच ना, कारण तुझा नवरा एवढा हँडसम आहे की कॉलेजमध्ये असताना तुझ्या नवऱ्याच्या मागे मुलींची तर लाईनच लागायची. तुला ती मन्या आठवते का? ती तर अर्जुनच्या प्रेमातच पडली होती, ती त्याच्या मागे पुढे असायची. आणि आता ती तर नाही आहे, परंतु हँडसम क्लायंट त्या तर त्याच्यासमोर असतीलच ना. मग समजा एवढ्या हँडसम क्लायंट त्याच्यासमोर असतील तर? आता मात्र सायली त्याच विचारात जाते आणि एक सुंदर देखणी मुलगी अर्जुनकडे क्लायंट म्हणून आलेली असते असं दृश्य सायलीसमोर उभं राहतं. ती मुलगी अर्जुनला म्हणू लागते, अर्जुन सर काही करा परंतु मला या केसमधून वाचवा, सांगा मी काय करू तुमच्यासाठी, असं म्हणत ती अर्जुनसमोर रडत असते. आता अर्जुन तिचे डोळे पुसण्यासाठी स्वतःकडचा रुमाल देतो आणि त्याचवेळी सायलीचाही फोन आलेला असतो, परंतु तिच्यासोबत बोलण्यासाठी अर्जुन काही सायलीचा फोनही उचलत नाही. तर त्यानंतर अर्जुन तिला पिण्यासाठी पाणी देतो आणि प्रेमानेच तिच्याकडे पाहू लागतो. असं काहीसं दृश्य सायलीसमोर उभं राहतं. त्यावेळी सायली भानावर येते आणि म्हणते, नाही नाही, माझ्या व्यतिरिक्त यांनी कोणाकडे पाहिलेलं मला आवडणार नाही, मग ती त्यांची क्लायंट असली तरी. तर अस्मिता म्हणते, हो ना, मग आता तुझ्यात बदल घडवून तुलाच आणावे लागतील. आता सायली विचार करू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आतापर्यंत जे घडलेलं नसतं तेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्यावेळी अर्जुन घरी येतो त्यावेळी अर्जुन सर्वांना विचारतो, सायली कुठे आहे? तर प्रतापराव म्हणतात, मला नाही माहीत. तर आता अर्जुन कल्पनाताईंना विचारतो, मम्मा अगं कुठे आहे सायली? तर कल्पनाताई म्हणतात, असेल इथेच कुठे. तर अर्जुन म्हणतो, तुम्हाला सांगायचं नाही आहे ना, बरं ठीक आहे, मला माहीत आहे ती आश्रमातच असणार आहे, मी आश्रमात जातो. असं म्हणत अर्जुन आश्रमात निघालेला असतो. तर त्याचवेळी सायली त्या ठिकाणी येते आणि म्हणते, काहीही गरज नाही. आता सायली एवढी बदललेली असते, तिने एवढा स्वतःमध्ये बदल घडवून आणलेला असतो की आता अर्जुन मात्र कुठल्याच मुलींकडे पाहू शकत नाही. एवढी सायली खूप छान सुंदर दिसत असते आणि सायलीच्या या रूपाने अर्जुन मात्र घायाळच झालेला असतो. अर्जुन सायलीला म्हणतो, अगं बायको, तू तर इतर वेळेपेक्षा खूप सुंदर दिसतेस. आणि सायलीचा लुक एवढा बदललेला असतो की तुम्हा सगळ्यांनाही तो नक्कीच आवडेल. तर मित्रांनो, दुसरीकडे पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर सावंत यांनी अर्जुनला खूप महत्त्वाची माहिती दिलेली असते. ती म्हणजे ज्यावेळी आश्रमातून गाठोडी आली ती गाठोडी फक्त 18च होती. तर चैतन्य म्हणतो असं कसं शक्य आहे, कारण कुसुमताई म्हणाल्या होत्या की मधुभाऊंनी आश्रमातील एकूण 20 गाठोडी तयार केली होती, मग 18च गाठोडी इथे कशी आलीत, 2 गाठोडी कुठे गेली असावीत? तर अर्जुन म्हणतो याचाच अर्थ ती 2 गाठोडी पोलीस स्टेशनला आलीच नाहीत, ती गाठोडी पोलीस स्टेशनला येण्या अगोदरच कोणीतरी गायब केली आहेत. आता अर्जुन या सगळ्याच्या मुळाशी कशा प्रकारे जाईल आणि सायली हीच खरी तन्वी आहे हे सर्वांसमोर सत्य कधी येईल या सर्व क्षणांची आपण सर्वच जण वाट पाहत आहोत. मित्रांनो, लवकरच हाही खुलासा होईल. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.